आणि जय श्रीराम. तर आज आहे 20 एप्रिल आणि वार शनिवार. आपला दिवस चालू झाला ते डायरेक्ट काकडेगडी गावामधून, काकडवाडी इथे आपण आले. हे लग्नाचं भाडं आहे. लग्नाचं भाडं घेऊन जायचं आहे पेठवडगावला. लोकल भाडं आहे. जे आपले अनेक मित्राची गाडी आहे, बेंज म्हणून येत आहे, मोहन पाटील म्हणून गाडी आहे त्यांची. ते त्यांचं भाडं होतं, पण त्यांनी आहेत गुजरातमध्ये, त्यामुळं त्यांनी भाडं आपल्याला दिलेलं आहे. हा आहे तो आहे तासगाव रोड आणि तासगाव रोडच्या पुढे कुमटापाट आहे. कुमटापाटाच्या अलीकडे एक काकडवाडी गाव आहे. आणि आता इथून सगळे माणसं बसवायचे, मटेरियल टाकायचं आणि जायचं मग सरळ पेठ वडगावला. जिथे लग्न आहे तिथं जायचं.
त्या गाडीत बसले तिकडे लगेच.
होय, ते दोन्ही संग संग चालले गाड्या रे. त्या पुढच्या दोन गाड्यात की नाही ते संग संग चालल्यात आणि आपली गाडी पाठीमागं आहे.
त्यात माणसं बसल्या म्हणजे सगळी शेवटला वरण सगळी माणसं आपल्याच गाडीत आहे.
पेठवडगावमध्ये हॉल आहे. गाडी पोच सामान काढायला चालत आपल्या गाडीमधलं. जेवण तर आपण करून आलेलं आहे मागे त्या लग्नात, मस्तपैकी जेवण होतं. आणि इथं आपली गाडी लावल्या. आत्ता वाजले 1:30-2 वाजले आता आणि 3 वाजता काय त्यांचा तांदूळ आहे, त्यामुळे आता आपण इथंच फिरायला चालू आहे फक्त. आणि गाडी संग 2-3 व्हिडिओ पण केले आहेत, कॉमेडी व्हिडिओ, ते पण Instagramला टाकणार आता. Instagramला पण फॉलो करा, तिथे पण आपले आपले चालू असतात. इथं मागं हॉल आहे पाठीमागचा. हे जे मंडप लावला आहे तो हॉलचा मंडप आहे.
तासगाव रोड. आता आपण डायरेक्ट घरी चाललोय. पार्टीला सुटलंय काकडवाडीमध्ये आणि आता नीट घराकडे. आता इथून फक्त 7 ते 8 किलोमीटर आपलं घर आहे सुभाषनगरला. इथून सरळ तासगाव पट्टा आणि तासगाव पट्ट्यापासून पुढं सुभाषनगर. आत्ता वाजलेत 6:30 आणि जे पुढे दिसते पांढरी टाकी तिथं आपलं घर आहे. आणि आता आपण परत आलो आहे. आपण गेलतो काकडवाडी ते पेठवडगावला, लग्नाचं भाडं होतं, जे आपल्या मित्राच्या गाडीला भाडं होतं, पण त्याची गाडी आली नाही म्हणताना आपण आपल्याला भाडं दिलं होतं. ते ते आता करून आलेलं आहे परत आपण. एक दिवसापती रनिंग 100 ते 120 किलोमीटर फक्त तेवढं झालं असेल आहे. सकाळी आपण गेलो 50 किलोमीटर, दिवसभर थांबलो तिथं आणि परत लग्न झाल्यावर परत मग 3-4 वाजता निघलो आपण रिटर्न आणि परत पार्टी सोडून आपण आता घरी आलो आहे. आता पुढचं नियोजन आता गाडी भरायचं लाँग रूटलाच, कारण लोकल लोकल काय आपण करत नाही. आता इथून आंबा चालू आहे आपल्या कोकणामधून, अहमदाबादचा आंबा चालू आहे, एकतर तो भरायचा, नाहीतर मग दुसरं कुठलं भाडं लागलं तर मग तिकडे बघायचं. आता उद्या आपण ट्रान्सपोर्टला जाऊन यायचं पहिला आणि मग उद्याचं नियोजन उद्या करायचं. मग आता गाडीमध्ये आपण चार्जरचा बोर्ड बसवला आहे आणि तो बोर्ड काल चालू होता आणि काल फॅन बसवला गाडीत. इथे फॅन आहे, इथे फॅन आहे, हा फॅन बसवला आणि फॅन बसवल्यानंतर हा चार्जरचा बोर्ड बंद पडला आहे. आता गाडीमध्ये आपल्याला चार्जिंग करायला काहीच नाही मोबाईलला, त्यामुळे पहिला आता वायरमन येणार आपला मित्र जातो आणि आता पहिला बोर्डाचं काम करून घ्यायचं आणि मग आता घरी जायचं पाहिजे नंतर. तर आता व्लॉग इथेच एंड करूया आणि व्लॉग जर आवडत असतील तर नक्की Like Share करा आणि महत्त्वाचं Subscribe करा. भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये, नवीन ट्रिपमध्ये, लाँग रूटला. धन्यवाद.